नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेचा ग्रामीण टप्पा दोन जो आहे, म्हणजे gharkul yojana जी सुरू झालेली आहे, या घरकुल योजनेसाठी आत्ता पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय यांनी घेतलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची बातमी, महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या शासन निर्णयामध्ये त्यांनी काय म्हटलं हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. यामध्ये उपरोक्त पार्श्वभूमीवर सादर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी काय म्हटलं हे बघूया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार रुपये इतकी किंवा एवढी अतिरिक्त वाढ करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या लोकांना घरकुल अनुदान प्राप्त झालेलं आहे अशा घरकुल अनुदानामध्ये आत्ता पन्नास हजाराची वाढ करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि त्या संदर्भात शासन निर्णयसुद्धा महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर केला आहे. लवकरच हे पन्नास हजार रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि या पन्नास हजार रकमेतून पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधण्यासाठी तर पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक के डब्ल्यू म्हणजे एक के व्हीचा मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्याकरिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुज्ञेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाही त्यांना सदरील पंधरा हजार अनुदान मिळणार नाही. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांसाठी जसे पन्नास हजार रुपये अनुदान प्राप्त झाले, हे पन्नास हजार रुपये कशा पद्धतीने डिवायडेशन करण्यात आलेलं आहे हे सुद्धा या ठिकाणी राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जो ग्रामीण भागातील घरकुल योजनेचा दुसरा टप्पा आहे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आता लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपये अनुदानात वाढ झालेली आहे. आणि या संदर्भात आजचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय ही माहिती महाराष्ट्रातील सर्व घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.